नमस्कार, मी सोमेश कपाटे. Maza Maharashtra live मध्ये आपलं स्वागत आहे. आज शहरामध्ये जागतिक महिला दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. नांदेड शहरात विविध ठिकाणी आज जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. महिला दिनानिमित्त शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. शहरातील जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय आदीसह अन्य ठिकाणी कार्यक्रम आयोजित करून महिलांचा सन्मान करण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात महिला दिनानिमित्त तुटलेले संसार जोडण्यात आले, तर जिल्हा महिला विकास महामंडळ व जिल्हा महिला व बाल कल्याण विभागाच्या वतीने जागृती मेळावा घेत शहरातून रॅली काढण्यात आली.
आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महिलांसकट संपूर्ण समाजाला मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. आज जग इतक्या प्रगतीपथावर असताना, अंतराळात जाऊन वस्ती करण्याची सगळीकडे तयारी झालेली असताना महिलांना मात्र तिच्या घराच्या उंबरठ्यातून बाहेर येण्यासाठी अजूनही धडपडावं लागतं आणि अजूनही आपल्याला महिला दिन साजरा करावा लागतो. ही खरी शोकांतिका आहे. हे होऊ नये म्हणून महिलांना विशेषत्वाने माणूस म्हणून जगण्याची संधी निर्माण करून देण्याची आज गरज निर्माण झालेली आहे. त्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी समाजाने सगळ्या बाजूनी पुढे येणं अत्यंत गरजेचं आहे. आज सगळीकडे बेटी बचाव बेटी पढाव हा नारा दिला जातो, पण त्यासाठी काय विशेष प्रयत्न समाजाकडनं केले जातात हे सुद्धा आपण बघायला पाहिजे. याचाच एक भाग म्हणून आमच्या गोदावरी इंटरनॅशनल पब्लिक स्कूलने एक पाऊल पुढे टाकलेलं आहे आणि आज जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं ज्या विद्यार्थिनी आपल्याकडे येतात त्या विद्यार्थिनींना अत्यंत माफक शुल्क आकारलं जातं, पण त्यासोबतच शाळेचं संपूर्ण शालेय शैक्षणिक साहित्य जे आहे हे साहित्य मोफत देण्यासाठी सुद्धा आज आमची शाळा कटिबद्ध आहे. असे वेगवेगळे प्रयोग, वेगवेगळे पाऊल समाजातल्या सर्वच स्तरातून, सर्व क्षेत्रातून पुढे यायला पाहिजे. आज वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये महिला पुढे येताना जातात, पण दुर्दैवानं आजही ती संख्या अपवादात्मक आहे. हा नियम व्हायला पाहिजे. प्रत्येक स्त्रीला माणूस म्हणून जगण्याचं सामर्थ्य मिळायला पाहिजे. प्रत्येक स्त्रीला माणूस म्हणून जगण्याची संधी.
जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना माझ्या शुभेच्छा. खरंच विविध क्षेत्रात आज महिला आघाडीवर आहेत. त्यांचं काम अगदी उल्लेखनीय असं आहे आणि त्या कष्टकरी महिलांना किंवा ज्या क्षेत्रात कामगिरी चांगली करणाऱ्या महिलांना सगळ्यांना माझ्या शुभेच्छा.
सब महिलाओं को, अपनी बहनों को, अपनी सहेलियों को महिला दिन के लिए बहुत बहुत शुभकामनाएं देती हूँ. और
पोलीस दलातर्फे, आमच्या पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड यातर्फे सर्व महिलांना, सर्व भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या पर्सनल प्रॉब्लेम, त्यांचे वैयक्तिक जे पण प्रॉब्लेम, सर्व त्यांच्या अडचणी बाजूला ठेवून 24 तास कर्तव्य बजावत असणाऱ्या माझ्या सर्व पोलीस खात्यातील महिलांना वुमेन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा.
आमच्या सर्वांच्या वतीने, पोलीस अधीक्षक साहेबांच्या वतीने आपल्या सर्वांना महिला दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्व बचत गटातील महिलांना सावित्रीबाई महिला विकास मंडळातर्फे सर्वांना शुभेच्छा देते.
गोदावरी इंटरनॅशनल पब्लिक स्कूल स्त्री जन्माचा आदर करते. गोदावरी इंटरनॅशनल पब्लिक स्कूलच्या प्रांगणामध्ये आमची जी गोदावरी शाळा चालते त्या अनुषंगाने आम्ही आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना खूप सुंदर एज्युकेशन त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि अतिशय ग्रामीण भागातील काही मुली आहेत त्यांना आम्ही फ्री एज्युकेशन त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. बेटी बचाव बेटी पढाओच्या माध्यमातून आम्ही त्यांना खूप सहकार्य देत असतो. त्यानंतर आमच्या इथे एका मुलीच्या पालकांचं निधन झालेलं होतं, ते तिला आम्ही दत्तक म्हणून घेतलेलं आहे. आणि मुलगीच का तर मुलगा जसा वंशाचा दिवा असतो त्याचप्रमाणे मुलगी देखील आज म्हणजे आपल्या घराण्याचं नाव उज्ज्वल करते. त्या अनुषंगाने आम्ही त्या मुलीला दत्तक घेतलं आणि तिचं पूर्ण जे काही शिक्षणाचा खर्च आम्ही पूर्ण करणार आहोत हे गोदावरी इंटरनॅशनल पब्लिक स्कूलच्या माध्यमातून. आणि आज आपलं आज महिला दिनाच्या निमित्ताने मी हे सांगू इच्छिते की हा सुद्धा आदर्श सगळ्यांनी घ्यायला पाहिजे आणि आपला थोडा हातभार जर सगळ्यांच्या परिवारासाठी जर लागला तर निश्चित कुठेतरी हे खूप मोठं दान होईल. आणि मला असं वाटतं विद्यादान हे खूप श्रेष्ठ दान आहे, आपण जेवढं देऊ तेवढं ते कमीच आहे. आणि आज महिला दिनाच्या निमित्ताने मी खूप साऱ्या शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.